होरी चिरैया.
कोलकात्यामधील आरजीकर मेडिकल कॉलेजमधील घटना ताजी असतानाच बदलापूरमधून आणखी एक संतापजनक घटना समोर आली. यामध्ये एका नामांकित शाळेमध्ये सफाई कर्मचाऱ्याने दोन चिमुकल्या मुलींचं लैंगिक शोषण केले. या घटनेनंतर सध्या बदलापूरमध्ये पालकांनी संताप व्यक्त केला आहे. संतप्त नागरिकांनी हजारोच्या संख्येने शाळेवरती मोर्चा काढला, तर दुसरीकडे संतापलेल्या पालकांनी बदलापूर रेल्वे स्थानकात ठिय्या मांडला. दरम्यान या संतप्त पालकांनी हातात पोस्टर घेऊन आम्हाला लाडकी बहीण योजना नको, तुमचे 1,500 रुपये आम्हाला नको, आमच्या मुलीच सुरक्षित नसतील तर आम्ही काय करावं, असा संतप्त सवाल यावेळी महिलांनी उपस्थित केला आहे. दरम्यान या सर्व प्रकारावर संताप व्यक्त केला जात असताना एका तरुणानं भर चौकात पाटीद्वारे आपला रोष व्यक्त केला आहे. या पाटीवर लिहिलेल्या ओळी खरंच विचार करायला भाग पाडत आहेत. या तरुणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय लिहिलं आहे या तरुणाने. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खरं तर समाजात असलेल्या नराधमांना नाहीसं करायचं असेल तर प्रत्येक वेळी याची सुरुवात ही स्वतःच्या घरापासून करावी लागेल. यावेळी फक्त मुलीलाच काळजी घ्यायला न सांगता मुलालाच जबाबदारीने वागायचे संस्कार दिले पाहिजेत. या तरुणानं या पोस्टरवरही असाच काहीसा रोष व्यक्त करत समाजाला आवाहन केलं आहे. या पोस्टरवर मित्रा, जर स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असशील तर दुसऱ्यांच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा होऊ नकोस, अशा शब्दात आपला संताप व्यक्त केला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून नेटकरी मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया देत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.